श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे शनिवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी म्हणजेच धनतेरस. आणि आज आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे, म्हणजे तुळशीजवळ आपल्याला अशी एक वस्तू ठेवायची आहे. आपला कितीही मोठा शत्रू असेल तर तो आपल्या पुढे गुडघे टेकवेल. सात पिढ्यांची दरिद्री गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल, संपून जाईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या धनत्रयोदशी दिवशी करायचा आहे. आज दिवसभरात कधीही तुम्ही ही वस्तू तुळशीजवळ ठेवायची आहे. आता बघा, आपल्या घरामध्ये बऱ्याच अडचणी असतात. आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहत नसेल, लगेच खर्च होत असेल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नसेल. आता बघा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येणं जितकं महत्त्वाचं असतं तितकंच ती लक्ष्मी आलेली जी लक्ष्मी आहे तर ती आपल्या घरामध्ये स्थिर ठेवणं तितकंच महत्त्वाचं असतं. आणि आपण धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मीसोबतच भगवान कुबेरदेव, त्यासोबतच धन्वंतरी भगवान यांची या दिवशी पूजा करत असतो. आपल्या घरामधील सोन्या नाण्याच्या वस्तूंची, धनधान्याच्या स्वरूपामध्ये असणाऱ्या लक्ष्मीची आपण पूजा करत असतो. धनत्रयोदशी हा जो दिवस आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच अशा महत्त्वाच्या दिवशी आपण तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर आज आपल्याला आपली देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर न बघा, आपल्याला एक स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध, चिमूटभर हळद मिक्स करून घ्यायची आहे. फुलं, अक्षदा घ्यायच्या आहेत. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला धने आणि गूळ असा नैवेद्य घ्यायचा आहे. आज हा नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण केला जातो, तो अतिशय महत्त्वाचा आणि खास नैवेद्य आहे. धने आणि जे आहेत तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि त्यासोबतच तुम्हाला एका छोट्या वाटीमध्ये एक चिमूटभर धने घ्यायचे आहेत, 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे आणि कमळाचा बी जो असतो म्हणजेच जी कमळगट्ट्याची माळ असते त्याच्यामध्ये वापरला जातो तो कमळ बी आपल्याला घ्यायचा आहे. तर तो अगदीच जे पूजेचं साहित्य मिळतं बघा त्या दुकानामध्ये अगदी तुम्हाला सहजपणे मिळून जाईल. हा कमळ बीज जो असतो तर तो माता लक्ष्मीचं आसन मानला जातो. माता लक्ष्मीला कमळाचं लाल फूल जे आहे तर ते अतिशय प्रिय आहे आणि म्हणून असा एक कमळ बीज आपल्याला आज आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायचा आहे. त्यानंतर बघा, हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तिथं गेल्यानंतरनं तुळशीला हे तांब्यातील जे पाणी आहे तर ते अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला सातत्यानं जप करायचा आहे. यानंतरनं तुळशीला हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल व्हायचं आहे. आवर्जून लाल रंगाचं जे फूल आहे, कोणतंही असो, लाल रंगाचं फूल तुम्हाला तुळशी मातेला व्हायचं आहे. त्यानंतरनं गुळ खोबऱ्या म्हणजे जो धने आणि गूळ आहे तर त्याचा नैवेद्य तुम्हाला तिथं ठेवायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. अगरबत्ती धूप लावून घ्यायची आहे. नंतरनं आपण जे कमळबीज घेतलेलं आहे तर ते कमळबीज जे आहे तर ते आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे किंवा महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे एक वेळेस. आणि हा कमळबीज आहे जो आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे तर त्या दिव्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. दिवा आपल्याला संपूर्णपणे जळून द्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपण घातलेलं तूप जे आहे ते संपूर्ण आपल्याला जळून द्यायचं आहे. दिवा शांत होऊ द्यायचा आहे. यानंतरनं बघा आपल्याला थोडेसे धने जे आपण घेतलेले आहेत तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. हा कमळबीज उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि परत तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं एक वेळेस पठण करायचं आहे. आणि हे जे धने आणि जे कमळबीज आहे तर ते आपल्याला तुळशीच्या मुळाजवळ आपल्याला खोल खड्डा खणून तिथं आपल्याला पुरून टाकायचं आहे, म्हणजे तुळशीमध्ये पुरून घ्यायचं आहे. तर हे जे कमळबीज आहे तर ते माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं आणि हे जे आसन जिथं असतं तर त्या घराकडे माता लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होत असते. यामुळं प्रत्येकानं आवर्जून हा जो अतिशय साधा सोपा उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि धनत्रयोदशीच्या दिवशी धन्यांना अतिशय महत्त्व असतं. या दिवशी आपल्याला बघा सोने चांदीच्या वस्तू जरी खरेदी करणं शक्य झालं नाही तरी या दिवशी आपण फक्त 5 ते 10 रुपयांचे धने आपण आज या दिवशी जरी खरेदी केले तरी आपल्याला सोने चांदी खरेदी केल्या इतकं 13 पटींचं जे फळ आहे तर ते आपल्याला 13 पटीनं मिळत असतं. म्हणून आपण या दिवशी आवर्जून थोडेसे नवीन धने आपल्याला आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायचे आहेत आणि असा एक छोटासा साधा सोपा उपाय आपण या दिवशी करायचा आहे. यामुळं आपल्या घरामध्ये पैशांच्या आर्थिक अडचणी येत नाहीत. आपण जे पण कष्ट करतो, मेहनत करतो तर त्या कष्टाला मेहनतीला आपल्या नशिबाची भाग्याची साथ मिळत असते. आणि म्हणूनच हे जे असे छोटे मोठे उपाय असतात तर ते अशा तिथींना आपल्याला आवर्जून करायचे असतात. आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.